लिंबूवर्गीय पिकामध्ये आणि विशेष म्हणजे मोसंबीमध्ये बरेच शेतकरी खोडाचे संरक्षण करण्यासाठी गेरू, काव किंवा अशा प्रकारचे लाल रंगाचे द्रावण लावतात, ज्यामुळे रंग तो टिकून राहतो, परंतु जे त्याचे कार्य आहे ते कार्य होताना दिसत नाही. त्यामुळे मोसंबीमध्ये गेरू, काव हे लावण्याच्या ऐवजी प्रत्येक शेतकऱ्यांनी बोर्डो पेस्ट लावणे आवश्यक आहे. कारण की बोर्डोपेस्ट हेच एक उत्तम द्रावण असून त्या बोर्डोपेस्ट लावल्यामुळे आपल्या मोसंबीचे बुरशीजन्य रोगांपासून नियंत्रण करता येते. त्यामुळं अशा प्रकारचा गेरू किंवा काव न लावता आपण हे जे निळ्या रंगाचे मिश्रण असते ते आपण लावणं अत्यंत आवश्यक आहे. तर आज आपण पाहणार आहोत की मोसंबीचे खोडाला लावण्यासाठी बोर्डोपेस्ट कसे तयार करायचे. तर यासाठी 1 किलो मोरचूद, 1 किलो कळीचा चुना हे आपल्याला पाहिजे आहे. ते दोन वेगवेगळ्या बकेटामध्ये 5 लिटर पाण्यामध्ये रात्री भिजवून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो एकत्र करून झाडांना लावावा. धन्यवाद.